नंतर पुढची बातमी पाहूयात बीडमधून. बीडच्या पाटोद्यामधील महासावंगी तलाव ओव्हरफ्लो झालेला आहे. पाटोद्याला पाणी पुरवठा करणारा तलाव भरलेला आहे. पाटोदासह महासावंगीचा पाणी प्रश्न मिटलाय. जुलै महिन्यामध्येच हा लघु प्रकल्प भरलाय. बीड जिल्ह्यातील पाटोदा गावाला पाणी पुरवठा करणारा महासांगवी तलाव हा ओव्हरफ्लो झालेला आहे. यंदा परिसरामध्ये दमदार पाऊस झालाय, त्यामुळे हा तलाव भरल्यामुळे पाटोदासह गांधणवाडी गावासह परिसरातील पाणी प्रश्न मिटला असून नागरिक आणि शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे यंदाच्या वर्षी जुलै महिन्यामध्ये हा लघु प्रकल्प वाहतोय. आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील आपल्या सोबत आहेत. स्वानंद,
तृप्ती, नक्कीच पाटोदासह महासांगवीला पाणी पुरवठा करणारा महासांगवी हा तलाव हा कालपासून ओव्हरफ्लो झालेला आहे आणि आता यामुळे पाटोदासह परिसरातील नागरिकांचा आणि विशेष करून शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न मिटलाय. विशेष म्हणजे यावर्षी जुलै महिन्यातच हा तलाव ओव्हरफ्लो झालाय. तृप्ती.
स्वानंद, यामुळे इथल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पण मिटणार आहे.
हो, बरोबर आहे, कारण आणखीही जिल्ह्यातील जे मोठे प्रकल्प आहेत का, विशेष करून माजलगाव यासह अनेक प्रकल्प मृत साठ्यात आहेत. मात्र पाटोदा परिसरात आतापर्यंत झालेल्या पावसामुळे हा प्रकल्प जुलै महिन्यातच भरलेला आहे.
निश्चित, धन्यवाद या माहितीसाठी.